धार्मिक ग्रंथांनुसार अयोध्या हे भगवान श्री राम यांचं जन्मस्थान मानलं जातं. गेल्या वर्षी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येथे रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. आज पहिला वर्धापन दिन आहे. तथापि प्राण प्रतिष्ठाचा पहिला वर्धापन दिन बावीस जानेवारी रोजी साजरा करण्यात आला नाही, तर शुभ मुहूर्तानुसार अकरा जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. पंचांगानुसार रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशीला झाली. या दिवशी श्रीधाम अयोध्येतील श्री रामलल्ला प्रतिष्ठापना महोत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. परंतु यावर्षी श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचा वर्धापन दिन हा अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला साजरा करण्यात आलाय. कारण यावर्षी ही तारीख अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येते, म्हणून पहिला वर्धापन दिन अकरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. जर आपण पंडितांवर विश्वास ठेवला तर या शुभ तिथीला एकाच वेळी दहा शुभ योग तयार होत आहेत. या योगामध्ये मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांची पूजा केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. भक्त त्यांच्या सोयीनुसार चरित्राचे प्रतीक भगवान श्रीराम यांची पूजा करू शकतात. रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ते तेरा जानेवारी दरम्यान अयोध्येतील तीन दिवसांचे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. प्रतिष्ठा द्वादशीच्या दिवशी मुख्यमंत्री yogi adityanath यांनी सकाळी दहा वाजता रामलल्लाचा अभिषेक आणि पूजा केली. या काळामध्ये अयोध्येत अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.